नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपलं Royal shetkari Mitra यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सहर्ष स्वागत आहे. आज आपण हा जो पीक पाहताय हा पीक टर्मरिक म्हणजेच हळदीचा पीक आहे. या ठिकाणी हळदीच्या पिकाला एकूण जवळपास पन्नास दिवस होऊन गेलेले आहेत. आजच्या कंडिशनमध्ये जर आपण हळद पाहिली तर खूप चांगल्या पद्धतीने हळदीचा या ठिकाणी संगोपन झालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण हळद लागवड करीत असताना बऱ्याच गोष्टी, बऱ्याच कारणं, बऱ्याच अभ्यासाचा विषय असतो यामध्ये. तर आज या ठिकाणी हळदीमध्ये सगळ्यात मोठा जर विषय महत्त्वाचा असेल तो म्हणजे हा जो पान आहे या पानामध्ये ग्रीनरी असणं फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर त्याचा जो खोड आहे या खोडामध्ये जेवढ्या स्टंपिंग म्हणजे जेवढे फुटवे निघतील तेवढी हळद तुमच्या पिका तुमच्या उत्पन्नासाठी फायदेशीर ठरते. तर आज आपण त्याला जो काही पन्नास दिवसाचा खत आहे, पन्नास ते साठ दिवसाचा खत आहे, त्याविषयी आपण थोडक्यात माहिती देऊया. आज डी ए पी जो आहे आपण शंभर किलो एकरी वापरलं पाहिजे. त्यामध्ये कॅल्बूम, अंकुर कंपनीचा कॅल्बूम म्हणजे धरती कंपनीचा कॅल्बूम दहा किलो वापरलं पाहिजे आपण. त्यामध्ये जे काही सूक्ष्म अन्नद्रव्य आहेत या घटकांचा समावेश असल्यामुळं परिपूर्ण होऊन जाते. त्यानंतर पांढरे मुळ्याची व्यवस्थितपणे वाढ व्हावी, संख्या वाढावी, स्टंपची संख्या निघावी म्हणून आपण दाणेदार स्वरूपामध्ये एच अल्टिमेट हा दोन किलो देणं गरजेचं आहे. त्यानंतर त्यामध्ये आपण पोटॅश दहा ते पंधरा किलो टाकणं फार गरजेचं आहे. युरिया वीस ते पंचवीस किलो देणं फार गरजेचं आहे. नंतर ही स्टेप झाल्यानंतर युरिया कमी करून त्यानंतर फॉस्फरस आणि पोटॅश या दोन गोष्टीची गरज भासते. आजच्या कंडिशनमध्ये हा हिरवापणा जो दिसतोय आणि यापूर्वीचा जो काही यामध्ये पिवळपणा होता यामध्ये फक्त एक कंडिशन झालेली की आपण या ठिकाणी फास्ट के जो घटक आहे, फास्ट के जो नावाचा जो प्रोडक्ट आहे फेरस अमोनियम सल्फेट, त्यामध्ये आपण सेवन नाईन पर्सेंट युरिया, सोळा पर्सेंट पोटॅश, अकरा पर्सेंट फेरस, चौदा टक्के एकूण सल्फर आहे यामध्ये. त्याचं कारण असं आहे, जो काही तुमचा पिवळपणा आहे तो पिवळपणा परिपूर्ण क्लिअर करून हिरवपणा करतो. हा एक सगळ्यात मोठा हळदीसाठी हा पॉइंट आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, आपल्याला झाडामध्ये जर सूक्ष्म अन्नद्रव्याची कमतरता भासत असेल तर त्यासाठी आपल्याला संपदा गोल्ड हे एकरी दोन किलो देणं गरजेचं आहे. मग आता संपदा काय गरजेचं आहे की आपल्या जमिनीमध्ये आपण नत्र, पाला, स्फुरद ह्या तीन गोष्टी देत राहतो नेहमी. पण याच्या व्यतिरिक्त जे काही बारा घटक आपल्याला जमिनीला लागणारे घटक आहेत ते बारा जे घटक आहेत त्या बारा घटकापैकी आपण सहा घटक जो आहे, जसं का फेरस आहे, मॅग्नीज आहे, झिंक आहे, कोबाल्ट आहे, निकेल आहे, बोरान आहे, हे जे काही घटक आहेत ते घटक आपल्याला फार महत्त्वाचे आहेत. शेतकरी मित्रांनो, हा तुम्हाला सांगितलं फास्ट के तुम्हाला चार किलो एकरी द्यायचं आहे, त्यानंतर एच अल्टिमेट एक किलो द्यायचं आहे, त्यानंतर तिसऱ्या चौथ्या दिवशी नऊ पंचेचाळीस झिरो जे की आपल्याला जास्त स्टंपिंग काढायची, फुटवे जास्त काढायचे, तर त्यासाठी नऊ पंचेचाळीस झिरो जे आहे ते तुम्हाला अडीच ते तीन किलो देणं गरजेचं आहे. त्यामध्ये संपदा गोल्ड हे दोन किलो देणं गरजेचं आहे. त्यानंतर तुम्हाला असं वाटलं की आपल्या झाडामध्ये विविध बुरशीचा प्रादुर्भाव होऊ शकतो, तर त्यासाठी आपण बऱ्याच कंपन्यांचे वेगवेगळे प्रकारचे घट औषध आहेत मार्केटमध्ये. अँट्राकॉल असेल, नेटिव्ह असेल, ताकद असेल, हरू असेल, या विविध प्रकारचे जे काही बुरशीनाशक आहेत ते तुम्ही आपल्या हळदीमध्ये वापरू शकता. तर मी सर्वांना एकच सांगू इच्छितो की ही जी काही परिस्थिती आपल्याला सांगितलेली आहे ही हळदीमधली सगळ्यात महत्त्वाची परिस्थिती आहे. ज्यांना हळदीचं मार्गदर्शन हवं असेल त्यांनी मला संपर्कसुद्धा करू शकता अठ्ठ्याण्णव बावीस सातशे छप्पन सातशे एक्क्याण्णव. आणि हा जो काही नंबर आहे तुम्ही कधी पण कॉल करून मला विचारू शकता. धन्यवाद.